उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मस्त मिळालाय बघ. एकदम भारी मिळाला. आणि तोच महत्वाचा आहे, भले आउट हो ना हो, पण तो क्षण महत्वाचा आहे. लपकून गेले ना ते एकदम हात बाहेर आणि ते.
आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की आमच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत मोठ्या निर्णयाचे एकनिष्ठेने व आपल्या विभागाचा व राज्यात गौरव वाढत राहील असा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले सर्वच मान्यवर आदरणीय पापळकर साहेब, धुळ्याचे जिल्हाधिकारी साहेब, आज धुळ्याच्या खेळाडूंसाठी आणि शालेय राज्याच्या ज्या क्रीडा स्पर्धा होत आहेत, दोन दिवसापूर्वीच कराटे जुडोचा झालेल्या आहेत, आज खो खोच्या आहेत, अजून काहीतरी दोन स्पर्धा आपण या ठिकाणी करणार आहोत. अतिशय चांगलं धुळ्यासाठी एक पोटेन्शियल क्रीडा विश्वात आहे आणि मला जी माहिती आहे ती का साहेब, खो खो स्पर्धेत सर्वात जास्त मेडल्स धुळे शहराला, जिल्ह्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. तर ही अभिमानाची गोष्ट धुळ्यासाठी आहे. आणि या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं, भाई नेरुरकर नॅशनलची जी स्पर्धा आहे ती आपण लवकरच धुळे शहरात घेऊ. याच्यासाठी मी असोसिएशनलाही विनंती करतो का त्यांनी आपलं पत्र द्यावं. क्रीडा मंत्री आपल्या खानदेशाच्याच आहेत, नाशिक विभागाच्याच आहेत, केंद्राच्या, आणि याला केंद्राच्या निधी असतात. तर आपण नक्कीच ती स्पर्धा धुळ्यात घ्यायचा पूर्णतः प्रयत्न करू आणि त्यांच्या माध्यमातून नॅशनल खो खो स्पर्धा ही आपण लवकरच धुळ्यात आयोजित करू आणि सर्व आयोजकांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
खेळासाठी जमलेल्या सर्व खेळाडूंना, मुलींना सांगेन की आपण विविध भागातून आलेला आहात. आमचा जिल्हा जरी छोटा असला तरी या मातीमध्ये आलेल्या पाहुण्यांचं, आलेल्या खेळाडूंचं स्वागत करणं हे आमचं आम्ही कर्तव्य समजतो. कोणालाही काही छोटी मोठी काही अडचणी असतील तर त्या अडचणी आपण आमच्या जिल्हा क्रीडा अधिकारी किंवा त्यांचे जे काही आयोजकांचे त्यांचे खेळ कर्मचारी असतील त्यांच्यापर्यंत आपण सांगा. थोडाफार काही आम्ही बऱ्यापैकी त्याची तयारी करत असतो, पण काही उणीवा राहिला तर आपण निश्चित आमचं आमची मदत आपल्याला निश्चित राहणार आहे. कारण विविध भागातून आलेले खेळाडू असतात, प्रत्येकांच्याकडच्या आलेल्या मुलींना त्यांच्या सोयी सवलतीच्यासाठी जी काही आमच्याकडनं भरभरून करता येईल तेवढं आम्ही या ठिकाणी करत असतो. यासाठी जी काही चयन समिती, निवड समिती आहे, त्या निवड समितीचे सर्व मेंबर्स पण या ठिकाणी आहेत. मी त्यांचं देखील त्यांना पण एवढंच सांगेल की आपला जो काही वारसा आपल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचा आहे तो या निमित्तानं आपली जी काही निवड होईल त्या निवड अतिशय निस्पृहपणे आणि ज्यांच्यामध्ये प्रतिभा आहे अतिशय सक्षम असलेल्या खेळाडूंची आपण आपल्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने निवड व्हावी, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं पार्शलिटीचा कुठेही संबंध येऊ नये आणि खऱ्या अर्थानं खेळ हा खेळ असला पाहिजे. आणि आपण सुद्धा आपले जेवढे काही आपल्या प्रतिभा आपल्यामध्ये आहे, जेवढी काही आपली ताकद आहे, जेवढी काही आपली क्षमता आहे, ती क्षमता आपण हंड्रेड पर्सेंट द्यावी आणि ज्या पद्धतीनं याचं निवड होईल त्याच्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आपली चुणूक दाखवावी. आपली जी काही प्रतिभा आहे ती प्रतिभा या खेळ खो खोच्या निमित्तानं, कारण खो खो अतिशय फास्ट असलेला गेम आहे, त्याच्यामुळे तुमची मानसिक शारीरिक क्षमता याची फार कस लागते. म्हणजे दोन्ही खेळ खेळ.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.